राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन 2022 मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. डोंगरी, नागरी आणि आगरी असा संगम असलेल्या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी पुढाकार घेतला आहे. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. मलवाडा गारगाव ते राज्यमार्ग 34 ला जोडणारा रस्ता.
कसा हा रस्ता आहे ना, पहिलाच खूप छोटा होता आणि खड्डे वगैरे होते. गेली 10 वर्षापासून रस्ता वगैरे काही नव्हता. स्थानिक विक्रमगड तालुक्याच्या गावाला जायला म्हणजे खूप अडचणी व्हायच्या, 1-1.5 तास लागायचा. रस्त्याचं काम चालू पूर्ण झाल्यामुळे आणि रस्ता व्यवस्थित झाल्यामुळे जवळजवळ 15-20 मिनटं तालुक्याच्या गावाला जाण्यासाठी वाचतात. आणि रस्ता मोठा असल्यामुळे येणारी जाणारी वाहनांना साईट वगैरे यायला म्हणजे काही एकदम तक्रार वगैरे काही मिळत नाही आणि कुठे खड्डे वगैरे काय नाही, काम एकदम व्यवस्थित झालेलं आहे. पहिला रस्ता लहान असल्यामुळे गाड्या दोन्हीकडनं म्हणजे येणारी जाणारी वाहने जी आली तेव्हा त्याच्यामुळे अडचण व्हायची यायला जायला. आता रस्ता मोठा केल्यामुळे आपापल्या साईटवरून व्यवस्थित जातात आणि काही अडचण नाही. शाळेत वगैरे जायला खूप अडचण व्हायची, आता काही तशी तक्रार नाही. बस वगैरे व्यवस्थित येते, रस्ता चांगला झाल्यामुळे इतर वाहनेही व्यवस्थित येतात जातात.
एकदम व्यवस्थित काम झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा रस्ता पूर्वी एवढा खराब होता की एक गाडी जाऊ शकत नाही त्याला आणि एवढे मोठे मोठे खड्डे होते. तर हा रस्ता झाल्यापासून फार चांगली गोष्ट झाली आणि दळणवळण सुरक्षा एकदम व्यवस्थित आहे. कुठं खड्डा अजून झालेला नाही, काहीच त्रास झालेला नाही कोणाला. एक वर्ष झालेलं आहे. पहिला जो रस्ता होता ना, तर सिंगल रस्ता होता. जर मोठी एखादी बस वगैरे ट्रक आल्या तर समोरच्या गाडीवाल्यांना थांबून राहायला लागायचं. पण आता तसा काही प्रॉब्लेम येत नाही. आता दोन्ही गाड्या पास होतात व्यवस्थित.
या भागातील रस्ते अत्यंत खराब झाले होते, त्यामुळे त्यांची सुधारणा करणे गरजेचे होते. रस्त्यांची कामे झाल्यामुळे खराब रस्ते आणि खड्डे यातून नागरिकांची सुटका झाली आहे. शेती, शिक्षण, आरोग्य, व्यापार यासाठी होणारा रोजचा प्रवास सोपा झाला आहे. मेढी रस्त्यावर लहान पुलाचे बांधकाम.
तो अतिशय छोटा होता, एक मोरीसारखा होता. त्यावरनं पावसाळ्यामध्ये पाणी जायचं, लोकांना येण्यास इकडे <clears throat> problem यायचा.
इकडे दवाखान्यामध्ये आणि शाळेमधल्या मुलांना जे बाहेरून पाड्यावरून गावावरून येणारे जे लोक होते त्यांना त्रास होत होता. तर आता हा पूल झाल्यापासून त्या सोयीस्कर झाला आहे, येणं जाणं प्रवास सोयीस्कर झाला आहे आणि सहजपणे ह्या पुलावरून पावसाळ्यामध्ये तो पूल पार करता येतो. मी जव्हारहून येताना पावसाळ्यामध्ये जेव्हा ह्या पुलावरनं पाणी जायचं जुन्या पुलावरनं, तेव्हा इकडे यायला प्रॉब्लेम व्हायचा, तर खूप लांबून असं फिरून यायला लागायचं. तर मग आता हे सोयीस्कर झालं आहे. तर आता हा मेढी गावातला जो ब्रिज आहे तो आता पावसाळ्यामध्ये कितीही पाऊस आला, पाणी असलं तरीही ह्या पुलावरनं पाणी जात नाही आणि येण्याजाण्यास सोयीस्कर झालं. शाळेतले लहान लहान मुलं आहेत, जेव्हा इथून पाणी यायचं तेव्हा त्यांना इकडे यायला प्रॉब्लेम यायचा, तर कधी कधी शाळेतही येत नव्हते मग पाण्यामुळे. आता पूल झाल्यापासून काही अडचणी येत नाही आता.
मोखाडा चास हातेरी रस्त्यावर मोठ्या पुलाचे बांधकाम, देवबांध आडोशी भुरीटेक रस्त्यावर मोठ्या पुलाचे बांधकाम, पेठेचा पाडा ते जांभूळपाडा रस्त्यावर मोठ्या पुलाचे बांधकाम. येथे पावसाळ्यात रस्ते पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद व्हायची. आवश्यक ठिकाणी पुलांचे बांधकाम केल्यामुळे येथील वाहतूक बारमाही सुरू आणि सुरक्षित झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे विक्रमगड मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.